सकाळी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर चहा पित नाही म्हणून मी ॲपल खाल्ला. बाकीचे कामं चालूच होते. ते मधीच विशाल बसला होता मोबाईल घेऊन. त्यानंतर आंघोळ वगैरे झाली मुलांची आणि विशालला खायचं होतं मक्याचं कणीस, तर ते भाजून दिलं. दोघांना अर्ध अर्ध खायचं होतं. सोनूला म्हटलं बघू तुला किती बॉडी येत, तर तिने कटकन असं तोडलं, पण तोडलं पण तिने मधून नाही तोडलं, एकाला मोठं एकाला छोटं असं झालं. तर तिला छोटं झालं म्हणून तिने छोटंच घेतलं. चला मग नंतर घेतलं जेवण वगैरे करून, जेवण वगैरे करून घेतलं. नंतर घेतलं कामं आवरायला, बाकीचे कामं आवरून झाले घरातले. आणि 2-3 ब्लाऊज शिवले, त्यामध्ये बटन लावायचे होते. काजे तर बाहेरून करून आणलेले होते, पण बटन लावायचा प्रचंड कंटाळा येतो. पण काय करणार, आता अर्जंटमध्ये कोण लावून देणार, त्यासाठी म्हटलं चला आपणच लावून घ्यावे. इथं मला फक्त 5 ब्लाऊजला बटन लावायला 20-25 मिनटं लागले, पण ठीक आहे म्हटलं चला. तर बटन वगैरे लावून घेतले, तोपर्यंत ते आले बाहेरून गरम गरम असा वडापाव घेऊन. ह्यांचं तर इथं अर्ध्यांचं खाऊन झालं होतं, माझंच राहिलं होतं. तर चला म्हटलं आपण घेऊया. आता इथं वडा किती मोठा, पाव किती छोटा, पण चला म्हटलं खाऊन घेऊया. खूप गरम होता आणि टेस्टी पण होता. खाऊन घेतला. खाऊन खाता खाता मग म्हटलं थोडासा व्हिडिओ काढला. तर विशाल मला इथं हसत होता की मम्मी कशी खातीये म्हणून. तर आता मला भूक लागली होती, त्यासाठी मी पटपट खाऊन घेतलं. विशालचं आणि सोनूचं अगोदरच खाऊन झालेलं होतं. गरम गरम वडापाव त्यांनी आणल्या आणल्या सोडून खाऊन झालं होतं, पण मग माझं राहिलं होतं तर मी पण घेतलं पटकन खाऊन. आणि मग मला बाकीचे कामं पण करायचे होते, ब्लाऊज कट करायचे होते आणि मग शिवायला पण बसायचं होतं. तर ब्लाऊजचं कटिंग माझं इथं चाललेलं होतं. 2 ब्लाऊज कट करून मी परत 2 ब्लाऊज स्टिच केले. कटिंग करता करता मग माझं उठणं बसणं काही नो बाय नो चालूच असतं. मुलं घरी असतील तर त्यातमध्ये तर काही ना काही कामं मध्येच आधीच निघतात. आता असंच काम रुटीन चाललेलं आहे. मुलांना लवकर सुट्ट्या पण लागतील आणि मग माझं काम पण जास्तच वाढेल. तर चला, व्हिडिओ आवडला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.